नमस्कार, मी अमृत. स्पीड न्यूज आणि सक्षम फाउंडेशन प्रस्तुत महाराष्ट्राचे रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रातील आणि समाजातील विविध कला, क्रीडा आणि सांस्कृतिक, त्याचबरोबर उद्योग क्षेत्रामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वाने आपला एक वेगळा ठसा समाजामध्ये उमटवणाऱ्या विविध महिलांचा जीवनपट उलगडत असताना आज या ठिकाणी एक शिक्षिका ते समाजसेविका असा असणारा प्रवास पूजा उदयसिंह भोसले यांचा आज जीवनपट उलगडणार आहोत. नमस्कार मॅडम, स्पीड न्यूज आणि सक्षम फाउंडेशन या व्यासपीठावर आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार सर.
चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमाकडे. आपण एक शिक्षिका आहात, आपल्या हातून, आपल्या मार्गदर्शनातून बरेच विद्यार्थी देखील घडलेले आहेत. आपण एक समाजसेविका आहात. मग शिक्षक बनण्याचं तुमचं स्वप्न आहे, एक आवड आहे, ही लहानपणापासून होती की एखाद्या प्रसंगामुळे तुम्ही या क्षेत्राकडे वळलेला आहात?
शिक्षणाची सुरुवात जशी झाली, जसं दहावी बारावी वाटत होतं की सुरुवातीला पहिल्यांदा कलेक्टर हे ते त्या भागाकडे जावं. खरं ज्यावेळेला बारावीचं बोर्डाची एक्झाम झाल्यानंतर आपल्याला सुरक्षित असं क्षेत्र वाटलं ते
शिक्षिका.
शिक्षणातलं शिक्षिका. मग त्या फील्डकडे वळण्यासाठी मग बी ए करून, एम ए करून, एम एड <clears throat> हे असं पोस्ट डिग्रीज आपण घेत गेलो. आणि त्यानंतर मग खरी सुरुवात म्हणजे आपली शिक्षणातल्या म्हणजे जे अनुभव शिक्षकांचे आलेले, शिक्षकांनी केलेली मदत, त्यापासून ते विद्यार्थ्यांमध्ये म्हणजे खरं शिक्षक पण उतरायचं कसं, ते मेन म्हणजे माझे गुरुवर्य जे काही शिक शिक्षण काळामध्ये आले होते ते सर्वच गुरुवर्य आहेत.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे अगदी तुमची लहानपणापासून आवड होती की स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून एखादं पोस्ट मिळवावी आणि सरकारी जॉब करावा. पण बारावी नंतर तुमचं थोडंसं घरातल्यांच्या म्हणा किंवा नातेवाईकांच्या माध्यमातून तुमचा तो विचार.
ते म्हणजे माझ्या घरातल्यांच्यामध्ये माझे मामा ते शिक्षण क्षेत्रामध्ये आहेतच, त्यांच्या काही प्रेरणा ते होत्याच, त्याबरोबरीनं पण थोडंसं आपलं आयुष्य
बरोबर. पण त्यांचा विचार असा झाला की महिलांसाठी शिक्षिका हे क्षेत्र बेस्ट आहे किंवा सुरक्षित आहे आणि मग तुम्ही बी ए बी एड करत गेलात त्यातून सुद्धा.
हां बेस्ट आहे. हो
मग त्या क्षेत्रा शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षिका पेशामध्ये येण्यासाठी तुमचे शिक्षण कोणतं कोणतं आहे शिक्षण क्षेत्रामध्ये?
हो शिक्षण क्षेत्रामध्ये
कोणतं कोणतं तुमचं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन?
माझं पहिल्यांदा बी ए, बी ए नंतर एम ए, एम ए नंतर बी एड करून मग एम एड आपण complete झालेलं.
बरं, म्हणजे B A B A B Ed M A M Ed आहात तुम्ही, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन आहात आणि मास्टर देखील आहात.
हां हां त्यानंतर मास्टर डिग्रीला आहे.
बरोबर.
त्यानंतर सेट पण आपण धारवाड युनिव्हर्सिटीची कंप्लीट केलेली आहे.
बरं, मग या माध्यमातून समाज कार्याकडे कसं वळला, त्याचं स्वरूप कसं होतं?
हां, त्याचं स्वरूप म्हणजे घरामध्ये सामाजिक कार्याचा वारसा आहेच. म्हणजे माझे आजोबा, त्यांच्यापासून मला ती प्रेरणा मिळाली होती की सामाजिक कार्य कसं करावं, राजकारण नाही खरं सामाजिक कार्य.
बर, समाजकार्य.
आजोबांच्या पासून आणि घराच्या पासून तुम्हाला समाजकार्य, मग ते समाजकार्य तुम्हाला हे करण्याचं सुचलं कधी किंवा त्याचं स्वरूप काय असतं?
हां, समाजकार्य सुरू. त्याचं स्वरूप म्हणजे आजोबा ज्या पद्धतीनं आपले सगळ्यांची मदत त्यांनी करायचे, थोडंसं तसं शैक्षणिक शिक्षण घेत असताना म्हणजे जे माझ्या मैत्रिणींमध्ये जे सर्वसामान्य घटकांमध्ये मी वावरत होते, का जरी सामाजिक हे घरानं आपलं हे असलं तरी असं मी कधीही भेदभाव ठेवला नव्हता.
बरोबर.
मी सगळ्यांशी रिलेशन चांगलं होतं.
बरोबर.
त्यामध्ये काही मैत्रिणींमध्ये पण काही म्हणजे शिक्षण घ्यायची इच्छा आहे, खरं त्यांच्याकडे ते पैसे ते फीस ते भरायला नसते, ते आर्थिक परिस्थिती हा घेत नव्हते.
हम्म. बरोबर. आर्थिक परिस्थितीमुळे ते घेऊ शकत नव्हते.
त्यावेळेला मी थोडं आपल्याला जे पॉकेट मनी मिळायचे त्यातून थोडं पैसे शिल्लक ठेवून आपण त्या विद्यार्थ्यां म्हणजे मुली मैत्रिणींची आपण फीस ते भरायची ही संकल्पना सुरुवात सामाजिक कार्याची.
कधीपासून?
बारावीनंतर बी एला मी गेले. बी एपासून मी थोडं थोडीशी अशी मदत करण्यास सुरुवात केली.
बरोबर.
मग पहिल्यांदा बेंच वर्गात म्हणजे एक संकल्पना माझी ती अशा पद्धतीने मी
बरोबर. आता कोणतं समाजकार्य तुमचं सुरू आहे किंवा कोणत्या माध्यमातून तुम्ही आता अलीकडे केलेलं समाजकार्य एखादं?
अलीकडे केलेलं समाजकार्य म्हणजे ब्लड डोनेशन तर मी ते करते.
ब्लड डोनेशन हे तुम्ही दरवर्षी असतं, कोणत्या निमित्तानं?
हां, दरवर्षी करतो. तीन जानेवारीला चौऱ्याण्णव ग्रुप म्हणून आहे आपल्या हुपरीमध्ये, चौऱ्याण्णव ग्रुप.
कोणता ग्रुप? चौऱ्याण्णव ग्रुप.
हां, ते त्यांच्या म्हणजे फ्रेंडच्या नावानं स्मरणार्थ पाटील म्हणून एक आहे, त्यांच्या स्मरणार्थ ते ग्रुप तो ब्लड डोनेशनचा कार्यक्रम करतो.
हां,
त्यानंतर बावीस सप्टेंबर कर्मवीर भैरव पाटील जयंती.
जयंती.
हां, ह्या निमित्तानं कॉलेजमधला तो वारसा आहे माझा. तसं म्हणणं काय म्हणजे का कॉलेज जरी झालं असेल दहा बारा म्हणजे दहा वर्ष होत आले असणार आहेत, तरीही माझं आणि कॉलेजचं नातं त्या ब्लड डोनेशनच्या माध्यमातून अजूनही तिथे जाऊन त्या दरम्यान मी ते ब्लड डोनेशन करून येते.
बरोबर. बरोबर. डोनेशन म्हणजे ब्लड डोनेशनच्या वर्षात दोन वेळा असतंच.
हां, दोन वेळा असतं.
आणखी कशा प्रकारे तुम्ही हे समाजकार्य चालू ठेवलं?
त्यानंतर म्हणजे कॉलेजमध्ये वस्तू नसेल किंवा स्कूलमध्ये काय नसेल, म्हणजे बड्डेच्या वेळेला ते त्यावेळेला त्या वस्तू आपण देण्याचं थोडंसं खुणा फुलाची पाकळी जसं आपल्या म्हणजे स्वभाव म्हणजे हां, घरच्यांकडून देणं असा विषय नाही.
बस स्वबळावर. बरोबर. आपल्या पॉकेटमध्ये तरी काय असतील तेवढी.
घरचं हां, काय असेल त्या ह्याच्यातून आपण ते सगळं ते बाहेरच्या स्कूलना करते.
मग बाहेरच्या कुठल्या शाळांना वगैरे किंवा
जसं माझीच म्हणजे रयत शिक्षण संस्थेचे आहेत थोडं म्हणजे त्या विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक साहित्याचं वाटप करणे त्यांना अशा पद्धतीनं थोडं काम चालू असतं.
हां. बरोबर. म्हणजे एखाद्या अंधशाळा असेल किंवा अपंगांची शाळा असेल.
हां, त्या अपंगांच्या शाळेमध्ये पण मी करते. म्हणजे पुण्याला आपले जीवन धारा म्हणून स्कूल आहे, तिथं दरवर्षी आपण वह्या हा प्रत्येक विद्यार्थ्यांना म्हणजे त्यांना ड्रॉइंग्स त्यांनी काढायच्या कशासाठी, त्यांना वेगवेगळ्या म्हणजे त्यांच्या ड्रॉइंग्स वह्या वेगवेगळ्या असतात अपंगांच्या, त्या पद्धतीनं आपण दरवर्षी पोस्ट करायचं काम करतो.
हम्म. बरोबर.
तिथपर्यंत आपल्याला जाता नाही आलं तरी आर्थिकद्वारे देऊन ते त्या वह्या घेतल्यानंतर तिथून रिप्लाय येतो की आपण ह्या आपण वह्या तुमच्या नावाने डेव्हलप डोनेट केलेले आहेत.
बरोबर. बरोबर. आता हे समाजकार्य पण तुमचं आहे, शैक्षणिक कार्य आहे, तुम्ही शालेय शिक्षिका देखील आहात.
हां. हो, मी म्हणजे
ह्या दोन्हीची सांगड कशी घालता शैक्षणिक सामाजिक कार्याची?
दोन्हीचं म्हणजे हे शाळेमध्ये पण ज्याला शिक्षक शिक्षक स्वयंसेविका म्हणून मी कन्या विद्या मंदिर हुपरी नंबर एकमध्ये आहेच.
बर.
त्यामध्ये असताना तिथं असलेले गरीब विद्यार्थी, त्यांना काय नसेल ती वस्तू देण्याचं काम मी करत असते.
हम्म.
थोडंफार म्हणजे बड्डेच्या दरम्यान घरातल्यांचे बड्डेज असतात त्या दरम्यान तिथं का दोन्ही एक म्हणजे एकमेव असं झालेलं आहे की ज्या स्कूलमध्ये शिकले त्या स्कूलमध्ये जॉब करण्याचं भाग्य मिळालेलं आहे.
हम्म. भाग्य आहे. बरोबर.
ते मी सगळ्यात म्हणजे माझं सुवर्णक्षण असं मी समजते.
बरोबर.
अशा पद्धतीने माझं ते सुरू असतं.
समाजकार्य सुरू असतं. मग आज या ठिकाणी आपण जे व्यासपीठावर आहोत सक्षम फाउंडेशन, तर याच्याशी कसे जोडला गेला तुम्ही?
हां. सक्षम फाउंडेशनशी मी हुपरीच्याच एक मेंबर वैशाली म्हणून आहेत, ते सक्षम फाउंडेशनचे मेंबर आहेत, त्यांच्याद्वारे मी जोडले गेले. सक्षम फाउंडेशनद्वारे मला दोन वेळा पुरस्कार मिळालेले आहेत.
पुरस्कार मिळाला.
म्हणजे माझ्या विविध कार्यातून मॅडमची ओळख झाली, त्यांनी त्यांची दखल घेतल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
बरोबर.
आणि सक्षम फाउंडेशन म्हणजे खूप छान पद्धतीनं काम करतं हे मला आत्तापर्यंतचा अनुभव आहे.
बरोबर. मग मॅडमांच्या ज्या ओनर आहेत सुजाता कोळी मॅडम, त्याच्याबद्दल काय सांगू शकाल?
हां. त्यांच्याबद्दल एकदम फ्री व्यक्तिमत्व, छान आणि प्रत्येकीला समजावून घेणारं. भले मी हुपरीचे असले तरी मॅडमांशी संपर्क माझा कमी आला असला तरी पण वैशाली मॅडमांच्याद्वारे माझ्यापर्यंत सगळ्या माहिती पोचत होत्या.
हम्म.
त्यानंतर मग त्यांच्या ऑनलाईन अकाउंट बघितल्यापासून त्यांचं कार्य खूप छान आवडलं. अरे बाबा हां, ह्यांच्या ह्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासारखं वाटतं की ह्यांच्यासारखं आपण सुद्धा कार्य अजून केलं पाहिजे.
बरोबर. मग त्यांच्यासारखं तुम्ही घडावं अशी तुमची देखील अपेक्षा आहे. त्यांची प्रेरणा आहे, त्यांचा एक आदर्श आहे, हे त्यांच्याकडून तुम्ही घेतलेलं आहात.
हां हां हां.
तर मग आज तुम्ही जे कार्य करत आहात ते देखील एक तुमचं कार्य फार महत्वाचं आहे, त्यांचं तितकं आहे तर तुमचं देखील आहे.
हो हो.
मग या तुमच्या समाज कार्याची, शैक्षणिक कार्याची व्याप्ती कुठेपर्यंत आहे? तुम्ही काय ठरवलं ध्येय, बाबा आज माझी एक संस्था उभा करायची आहे एखादी, त्यामार्फत?
आपलं म्हणजे जे विद्यार्थी हुशार असून
आर्थिक परिस्थितीमुळे.
आर्थिक परिस्थितीमुळे जे थांबतात, मग ते सर्व आत्तापर्यंत कसं झालंय, सगळ्या न्यू स्कूल्समध्ये जाऊन शिकण्याचं सगळ्यांना होत नाही, मिळत नाही. म्हणजे माध्यमिकमध्ये सा आपल्या साध्या शाळा म्हणतो खरं, तिथं सुद्धा खरं ज्ञान मिळतं. अशा शाळेमध्ये आपण काम करून हे थोडंसं त्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याचं काम.
बरोबर.
मग जसं जीवनातून माझ्या दिवसभरामध्ये चोवीस तास मी विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल असते.
बरोबर.
माझ्याकडे घरी कधीही विद्यार्थी आला तर तो म्हणजे मार्गदर्शन करून होणारच.
बरोबर. त्याला मार्गदर्शन तुमच्याकडनं होणारच. बरोबर. मग एखादा विद्यार्थी असा तुमच्याकडे जर भविष्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही जसं समाजकार्य करत आहात तसं आताची जी सामान्य परिस्थिती काही मुलांची असते, जे मोलमजुरी करून राहणारे असतात आई वडील, त्यांची मुलं असतात, ती काही साध्या म्हणजे झेडपी शाळेमध्ये आहेत, ज्या मोठ्या मोठ्या शाळेमध्ये ॲडमिशन घेऊ शकत नाहीत, साध्या शाळांच्या मध्ये असतात जिथं फी वगैरे नसते.
हां. हं. हं.
पण असे विद्यार्थी समजा जर तुमच्याकडे भविष्याच्या मार्गदृष्टिकोनातून समजा आले तुमच्याकडे, तर त्यांच्याशी काय तुमचा काय मार्गदर्शन कराल त्यांना?
त्यांना ज्या पद्धतीनं म्हणजे माझ्या परीनं मला जितपत नेता येईल तेवढं मी त्यांना नेणारच.
बरोबर.
आणि त्यांना म्हणजे कधीही काही लागलं तर मी त्यांना पुरेपूर मदत करण्याची.
बरोबर. पण तुमची प्रेरणा जी आहे ही फार महत्वाची आहे, कारण प्रत्येक ठिकाणी पैसाच असं नाही, कारण शिक्षणासाठी पैसा कधी आड येत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे.
नाही. आड येत नाही. बरोबर.
तुमची जर करण्याची जिद्द असेल तर त्यासाठी पैसा आडवा येत नाही. तुमची आतून प्रेरणा पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे, आणि तुमच्यासारखं जर मार्गदर्शन जर लाभलं विद्यार्थ्यांना तर ते काय त्या जे त्यांनी ठरवलेलं आहे ते निश्चितपणाने तुम्ही ते विद्यार्थी आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकतात. पण आजही व्यासपीठाच्या निमित्तानं समाज जो बघत आहे आपला, तुमची एक प्रेरणा घेणार आहात, एक आदर्श शिक्षिका, एक समाजसेविका म्हणून तुमच्याकडे बघणार आहे, तर त्या निमित्तानं तुम्ही आमच्या तुमच्यासारख्या असणाऱ्या महिला ज्या आहेत, ज्या घरातून बाहेर पडून काही करू इच्छितात, त्यांच्यासाठी काय संदेश द्याल?
मी त्यांच्यासाठी एवढाच संदेश देईन की की आपल्यामध्ये जी कला आहे आणि आपण जे करू शकतो ते केलं पाहिजे. चार भिंतीमध्ये बसून करा किंवा चार भिंतीच्या बाहेर जाऊन जा करा, खरं केलं पाहिजे.
बाहेर. बरोबर. बरोबर.
जन्माला आल्यापासून मृत्यूच्या काळापर्यंत काही ना काहीतरी आपलं ऋण असतं, ते केलं फेडलं पाहिजे आपण, एवढंच मी सांगेन.
बरोबर. बरोबर. म्हणजे प्रत्येकाकडे ती ताकद आहे, कला आहे.
आणि प्रत्येकाकडे कला आहे. काय नाही ते असा एकही म्हणजे भूतलावर असा व्यक्ती नाही की त्याच्याकडे कला नाही असं माझं तर वैयक्तिक मत आहे.
बरोबर. प्रत्येकाकडे वेगळी कला आहे. माझ्याकडे असेल तर तुमच्याकडे नसेल, तुमच्याकडे आहे दुसऱ्यांच्याकडे नसेल.
हां, हां. ते प्रत्येकाकडून आपण एकमेक समजून घेऊन ते कला करून
प्रत्येकाकडे वेगळी कला आहे, ती कला आपण प्रत्यक्षात उतरायला पाहिजे, त्याचा समाजाला उपयोग झाला पाहिजे आणि त्या पद्धतीने देखील आपली देखील आपल्याला स्वतःला प्रेरणा वाटली पाहिजे, आपल्या स्वतःसमोर स्वतः एक आदर्श वाटला पाहिजे.
हां, उतरायला पाहिजे, उपयोग झाला पाहिजे. प्रेरणा वाटली पाहिजे.
निश्चितपणे तुमचा जीवनपट देखील आहे, हा जीवनपट अगदी वाखाणण्याजोगा आहे. म्हणजे समाजातील एखादा प्रेक्षक वर्ग आमचा हा व्हिडिओ बघत असताना निश्चितपणे तुमचा आदर्श समोर घेईल की आपल्यासमोर एखादा साम एक समाजसेवक आला किंवा समाजसेवा त्याला करायची आहे किंवा शिक्षणाबाबतीत ज्याला एखादी अडचण आहे किंवा शिक्षणाच्या बाबतीत पुढे जाऊन एखादं मार्गदर्शन हवं आहे, बाबा मी काय करू, किंवा एखादी साधी महिला आली किंवा एखादी साधी जी युवती आली तर तिच्यासाठी काय हे असावं, ती प्रेरणा तुमच्याकडून मिळते आहे.
हो, मिळते. आणि मी म्हणजे ते माझ्या माझ्या परीनं भले म्हणजे आता एक इन्सिडेंट सांगते मी तुम्हाला.
बरोबर.
पंधरा ऑगस्टच्या दिवशी रात्री म्हणजे साडेदहा पावणे अकराच्या दरम्यान मला एका पॅरेंट्सचा फोन आला की मॅडम, ती मुलगी, आमची मुलगी खूप रडत आहे की तिला उद्या कवायत होती आमची पंधरा ऑगस्टची शाळेमध्ये आणि ती कवायतीचं साहित्य तयार झालं नाही आणि तिचा तो डान्स हो कॅन्सल नाही.
बरोबर. कॅन्सल होणार.
मग आम्ही आता आलो तर म्हणजे आम्हाला ते तुम्ही करून द्याल का? काय नाही म्हणलं, तुम्ही या. फक्त त्यांना ते एक हे वाटलं की मॅडमनी पावणे दहा, साडेदहा म्हणजे इवन नऊपर्यंत आपण म्हणतो, खरं मॅडम दहा नंतर पण फोन केल्यानंतर मॅडमनी करून दिलं साहित्य आणि दुसऱ्या दिवशी तिचं खूप छान पद्धतीने ते झाल्यानंतरचं जे समाधान वाटलं, हां बाबा एक म्हणजे लाखानं मिळवण्यापेक्षा ते समाधान ते मला महत्वाचं वाटलं.
बरोबर. उत्तर दिलं, बरोबर. बरोबर. हो ते लाखाच्या बरोबरीनं होतं.
हां, लाखाच्या बरोबरीने होतं.
बरोबर. म्हणजे अशा प्रकारचे हे तुमचं जे कार्य आहे, कार्याचा निश्चितपणानं आमचा हा समाजवर्ग आदर्श घेणारच आहे. आज तुम्ही या ठिकाणी आलात, सक्षम फाउंडेशन आणि स्पीड न्यूज या फाउंडेशनच्या वतीनं, व्यासपीठाच्या वतीनं आपलं आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही मन मोकळेपणानं बोललात. तुमचं जे करिअर आहे, तुमचं शैक्षणिक कार्य, सामाजिक कार्य, या कार्यात देखील तुम्हाला शुभेच्छा देतो आणि भरभरून तुमच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.